बरं, दुसरी गोष्ट, त्याच्यासाठी का उभं राहायचं?
अं, पण मग गाडी नाही माझ्या हातात.
तर त्यांनी सदुसष्ट हजार रुपये गाडीचा insurance भरलाय, तेवीस हजार रुपये त्यांनी लोनच्या सिक्युरिटीचा इन्शुरन्स भरलेला आहे.
मी ते गाडी
म्हणून मला असं वाटतं का त्याचं पुन्हा गाडं चालू झालं पाहिजे, त्याच्यावर कर्ज बी नाही राहिलं पाहिजे. आता तर कर्जाचा विषय बोलतच नाही इथं कोणी, कर्ज तसंच राहणार आहे, गाडीच फक्त तुला देणार आहे. आणि त्याच्यातही ते दोन लाख पासष्ट हजार मागू राहिले, प्लस ते गाडी खोलल्याच्या नंतर अजून काय लागेल ते सांगता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
भरायचे. हो.
नंतर परमनंट डिसेबिलिटीचे साडेसात लाख रुपये मिळतील, पण तेही तुला कोर्टामध्ये लढाई लढावं लागणार आहे, तेव्हा ते साडेसात लाख मिळणार आहे. मी जे बोलतो ते बरोबर समजलं तुम्हाला सगळं?
हो.
असंच आहे ना? मला जे समजलं ते असंच आहे का?
हो.
का या व्यतिरिक्त तुम्हाला काही समजलंय? हे जर असंच असेल ना तर आपली लढाई आता सुरू होते. आलं लक्षात?
हो.
माझं असं म्हणणं आहे की याला कमीत कमी पंचवीस लाख रुपये मिळाले पाहिजे, काय भरपाईचे. मग त्याची गाडी जशीच्या तशी शाबूत बाहेर आली पाहिजे आणि तिच्यावर कर्ज सुपाई शून्य असलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
हो. हो, बरोबर.
आणि हे का म्हणणं आहे तर त्यांनी हप्ता थकवलेला नाही, त्यांनी insurance दोन्ही प्रकारचे काढलेले आहे म्हणून मिळावा असं माझं म्हणणं आहे.
नाही. काढलेले.
पण त्याचा जर हप्ता थकलेला असता, त्यांनी insurance काढलेला नसता, तर माझं काही म्हणणं नव्हतं. लक्षात आलं माझी भूमिका सगळी? निर्भय महाराष्ट्र पार्टीची भूमिका आहे.
हां.
आणि माझा सगळा जीवडा आहे ना याच्यासाठी अडकलेला आहे. बाकी मला ते तुमची ती गाडी, घोडं, पैसा, अडका मला काही घेणं देणं नाही. हा एकदा परत उभा राहिला पाहिजे, कारण त्याला किती महिन्याचं बाळ आहे? एक वर्षाचं बाळ आहे त्याचं, त्याला बायको आहे, तर त्याला बिना पायाचं ते सगळं सांभाळणं लय अवघड जाणार आहे. म्हणून आपण त्याच्या मागे उभं राहतोय, बाकी म्हणणं काहीच नाही. आणि तो जर डिफॉल्टर असता, तो दारुड्या असता, तो बाहेर खेली असता, मग मला काही त्याच्याबद्दल आस्था असण्याचं काही कारण नाही.
नाही.
तो सगळा प्रेमानं काम करणारा माणूस आहे, विश्वासानं काम करणारा माणूस आहे, चांगलं काम करणारा माणूस आहे. जर त्याला ही व्यवस्था जर त्याला उभं करत नसेल तर काही उपयोग.
नाही.
लक्षात आलं ना आता माझी भूमिका प्रॉपर? तो काय माझा सगळा सोयरा नाही, तो माझा भारतीय बांधव आहे, त्याचं काम झालंच पाहिजे.
हो. नाही.
या भूमिकेतनं आपण काम पाहतोय. आता तुम्हाला इकडे यायला लावल्यानंतर काहीतरी तर थोड्याशा तरी शहाणपणाच्या गोष्टी करायला पाहिजे तुम्ही. प्रत्येक ठिकाणी भावे नाही येऊ शकत, कारण भावे एकटा आहे आणि तीस लाख लोक आहे. किती दिवसभरात मला पन्नास साठ कॉल अटेंड करायला लागतात. डॉक्टरला सुद्धा एवढे कॉल येत नाही, एवढे कॉल मी अटेंड करतो. मी आता कुठं कुठं हिंडत होतो तिथून मी आलोय, माहिती तुम्हाला. आणि तुम्हाला मी मुद्दाम विश्वास टाकून तुला पाठवलं मी, तू आलाय का विचारलं तर तू लढायला पाहिजे ना.
मला काहीतरी घेणंच नाही ना, गाडीतच बसवलं ना कोणाला.
नाही पण अशा प्रसंगामध्ये तुला ते नेणं आणणं, आता आपण त्याचे सगळं नाटक करू, आता काही पर्याय नाही आपल्याकडे. चल.
रुपये भरावे लागत असतील तर मला ती जगाच्या पटलावर ही केस मांडणं लय जरुरी आहे. त्याशिवाय उत्तर नाही निघणार त्याला. आलं का लक्षात? पोरांनी कुठलाही डिफॉल्ट केलेला नाही. कंपनीचे हप्ते व्यवस्थित भरले एच डी एफ सीचे. त्यांनी insurance सदुसष्ट हजाराचा काढलाय झिरो.
झिरो डेप ती पॉलिसी मी चांगली विकली त्याला.
त्यांनी तेवीस हजार रुपयाचा insurance security insurance security जी आहे आपली याची लोनची, ती पण पॉलिसी भरली.
life insurance
आता एका नव उद्योजकाने अजून काय करायला पाहिजे तर त्याच्या अशा प्रसंगामध्ये ही व्यवस्था त्याला मदत करेल. आता त्याची गाडी तुम्ही रिपेअर करून दिली समजा, त्याला पायच नाही, अशा प्रसंगात काय उत्तर आहे? तर हे तुम्हाला उत्तर सुटणार नाही, कारण तुम्ही नोकर आहात, तुम्ही तुम्हाला पगारामध्ये टेबलाची जी चौकट आहे त्याच्या बाहेर काम करता येत नाही. जे कंपनीने तुम्हाला रूल्स अँड रेग्युलेशन्स आणि कायदे दिले त्या चौकटीतच तुम्हाला बोलावं लागतं, करावं लागतं,
कंपनीने म्हणण्यापेक्षा I R D एने जी पॉलिसी ठरवून दिलेली, बरोबर, त्या पॉलिसी.
त्याच्यातच काम करावं लागतं. तर मी भारतीय माणूस आहे, मला या देशाचं मालक बनवलेलं आहे. I R D A काय जे आहे ना ते माझ्यासाठी एकदम क्षुल्लक गोष्ट आहे. ती आम्ही करतो म्हणून I R D A वगैरे जे आहे ना त्याला तोडायचं काम आहे. काही प्रॉब्लेम नाही. ही केस सगळ्या जगासमोर येईल. सगळं आता ट्रकर्स असोसिएशन माझी खूप मोठी होत चालली, आवाज कुठंतरी उठते. काय तसं आहे आता त्याला काय आजच रिपेअर होऊच शकत नाही, तर लगेच गाडी चालू होऊ शकत नाही ताबडतोब. इतकं भयानक ऍक्सिडेंट आहे, तर त्यासाठी लढा द्यावा लागेल, कारण आता कदम काही येण्याची शक्यता वाटत नाही मला.
नाही नाही कदम साहेब,
पूर्ण संपला ना तो पोरे, आता काय करू शकणार? आता जरी मी त्याला जयपूर फूट लावून दिला तर जयपूर फूट प्रवाह भाडे मारून येऊ शकतो का? नाही येऊ शकत.
पॉलिसी कमर्शियल व्हेकल आपण झिरो डेप घेतली नाही, दिली आपण, कारण की आपल्याला माहिती आहे ट्रक असोसिएशनचे खूप सारे कस्टमर.
त्यांनी चांगली घेतली ना?
आता मला पंधरा वर्ष झाले, माझी ओळख, आपण विकतानाच एकदम प्रॉपर पॉलिसी विकलेली. आज झिरो डेप आहे म्हणून I am T part पन्नास टक्के भेटत आहे. जर झिरो डेप नसतं तर पंचवीसच टक्के भेटत असं.
नाही नाही, पण ते नुसती ऍक्सिडेंटल व्हेकल असेल ना आणि त्याच्यात असा जीवडा सापडला नसेल ना तर त्या परिस्थितीत हे सगळं योग्य चाललेलं आहे.
बरोबर
आज त्याचा पाय डायरेक्ट अम्प्युट करून टाकलेला आहे आपण. तो पॅरालाइज जरी असताना तरी आपल्याला हे सगळं मान्य होतं. तो पॅरालाइज पण नाही, तो डायरेक्ट कट आहे.
बरोबर.
आणि त्याला तुम्ही कितीही जयपूर फूट कितीही चांगल्या क्वालिटीचा वापरला तरी तो पाचशे किलोमीटर चालवेल का जयपूर फूटवर गाडी?
आता तो बसतच नाही ड्रायव्हिंगचं, ड्रायव्हर ठेवूनच काम करावं लागणार आहे.
हा, त्याचं आता आयुष्यच उद्ध्वस्त झालेलं आहे. त्याच्यासाठी या एवढ्या नव्वद हजार रुपये इन्शुरन्स प्रीमियमचा आमच्या पदरात
तुम्हाला हँडी हँडिकॅपला पण लायसन्स भेटतं माहिती ना?
ते नाही माहीत
भेटतं पण आर टी ओच्या ऑथॉरिटीमध्ये नाही धरला
आपण. मग ते त्याच्यात
गाडी गाडीमध्ये
गाडी चालत.
ही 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 गाडी नाही चालत कमर्शियल
चेंजेस करावं लागत असतील.
स्पेशल इक्विपमेंट लागतं.
व्हेकल. हा, मग ते सगळं आलंच ना सगळं.
ते लागेल आणि तो उद्ध्वस्तच झालेला आहे आता. त्या उद्ध्वस्ततेच्यासाठीच माझं भांडण आहे आता.
नाही, आपण पण त्यांच्या मदतीसाठीच तीन वाजेपासून.
नाही नाही आता तो कॉम्प्लिकेशन मध्ये जातोय, त्याच्या पदरात काहीच पडत नाही. एक आणि त्याचं दवाखान्याचं बिल यांनी काही भरलंय का एच डी एफ सीनी इन्शुरन्सनी? तर त्याला दवाखान्याचं बिल पण नाही भेटलेलं, त्यांनी सरकारी दवाखान्यात इलाज घेतलेला आहे. आणि त्याच्यावर त्याचे किती रुपये खर्च आले आतापर्यंत पायाच्या इलाजावर? टोटल अडीच लाख रुपये तुम्ही इंदोरला दिले आणि इकडे किती दिले?
अडीच लाख. इकडे मेडिकलचा खर्च आला सत्तर एक सत्तर एक.
तरी लाख एक रुपये, सत्तर हजार. तर त्यांनी मेडि मेडिकल मेडिकलची सगळी ट्रीटमेंट जी आहे ना ती स्वतःच्याच भरोश्यावर घेतली आहे. आणि हा मुलगा कुठेही ॲडिक्टेड नाही आहे, त्यांनी कुठलाही हप्ता एच डी एफ सी बँकेचा थकवलेला नाही आहे. त्यांनी इन्शुरन्स प्रीमियम पण ते आमच्या नवशे साहेबांनी त्याला खूप चांगल्या पद्धतीचा दिलेला आहे. त्याला काहीतरी काय म्हणता ए टू
Zero dep.
Zero डेप.
झिरो डेप दिलेला आहे आणि ते तेही त्यांनी मान्य केलेले आहे. सदुसष्ट हजार रुपये भरूनच टाकलेले त्यांनी, काही विषय नाही येतो. पण त्याच्या पदरात काही पडत नाही. आणि हे सगळे लोक आहे ना, यांच्या पदाला, यांच्या टेबलाला, यांच्या अधिकारांना अनुसरूनच बोलू शकतील, कारण त्याच्या पुढे ते जातील तर तेच एच डी एफ सीत राहणार नाही, अशी त्यांची अवस्था होऊन जाईल. हा, मग आता सडूच द्यावं लागेल ते सगळा कार्यक्रम आणि आता ते जगासमोर सगळं मांडावंच लागेल आपल्याला. तुम्ही कुठे आता? कुठं
पॉलिसी कुठली आहे, कुठली काढलेली आहे, याचा माझा कन्सेप्ट आहे. तो डिफरन्स आहे, तो कंपनीचा आहे, तो माझा काय संबंध नाही. डॅमेज तुम्हाला काही अडचण आहे का? मी कॅबिन अलाव केली नवीन.
बरोबर सर. ऐका ना सर, ऐका ना, त्याची परिस्थिती पैसे भरायची.
हं. सगळं मान्य आहे मला.
ऐका ना, तुमचे काय म्हणतात, तुम्ही अडीच लाख भरा, दोन साठ भरा.
एक मिनिट, मी काही मग मी सांगितलेलं नाही आहे.
मग कोण मग?
एक मिनिट आहे, परत सांगतो
नाही होते, तुम्ही चुकीचं बोलू नका.
नाही नाही, मी नाही बोलत.
तुम्हाला, परत सांगतो मी की माझं काम काय ते सांगतो तुम्हाला मी.
हां.
त्याच्यात तुम्ही
माझं काम तुमचं डॅमेज झाले गाडी, कॅबिन नवीन टाकायची आहे, मी नवीन टाकायचा रिपोर्ट दिला आहे. बाकी पार्ट रिपेअर आहे, रिपेअरचं दिलेलं आहे. हा माझं काम आहे. बाकीच्या तो माझं दुसरं काही काम नाही आहे. तेवढं तुमचं क्लिअर आहे. त्यात तुम्हाला काही अडचण आहे का ते सांगा मला.
बाहेरही करून टाकलेले आणि पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, तुमच्या टेबलाला, तुमच्या पदाला, तुमच्या अधिकाराला साजेसं काम तुमचं झालेलं आहे.
तो विषय नाही,
आता तुम्ही मुक्त झाले.
तो विषय नाही.
आता माझं भांडण सुरू झालं तुमच्या इन्स्टिट्यूटशी आणि त्या इन्स्टिट्यूटशी झगडा माझा काय माहिती का, एवढ्या सगळ्या या व्यवस्थेमध्ये या माणसांनी सगळ्या गोष्टी फॉलो केलेल्या आहेत, तरी त्याच्या पदरामध्ये घंटा आलेला आहे.
चालेल चालेल चालेल, बरोबर आहे.
तर तो घंटा वाजवायचा आहे मला, ही माझी भूमिका आहे. मी कोण आहे? एक पॉलिटिकल पार्टीचा फाउंडर आहे. मग ती पॉलिटिकल पार्टी जर त्या माणसाच्या आयुष्यामध्ये जर सुख पेरू शकत नसेल संविधान प्रमाण मानून, आणि तुमची ते काय I R D A काय म्हणतात, त्यांनी लाख बनवले रूल्स, ते काही चुकीचे बनवत नाही, सगळ्या परिस्थितीचा विचार करूनच बनवतात. पण ही परिस्थिती त्याच्यामध्ये कव्हर झालेली नाहीये. पोरग उद्ध्वस्ताचे, कंपनी सेफ आहे, इन्शुरन्सवाले सेफ आहे, पोरगाच अनसेफ आहे, ही भूमिका आहे आमची.
बरोबर.
कंडक्ट आहे ते ब्रेक नाही करू शकत तुम्ही. तुम्ही ते ब्रेक केले तर ते म्हणतील आमच्या इन्स्टिट्यूट बरोबर राहू नको. तुम्हाला मी जास्त फोर्स करणं म्हणजे काय इलिगल काम आहे ते. मी तुम्हाला फोर्सफुली इलिगल करायला भाग पाडून राहिलो. तुम्हालाही तुमच्या डोक्यातलं काही करता नाही येत. तुम्हाला लाख त्याच्याबद्दल रडू जरी आलं ना तर रडू घ्या, पण ते काम करताना तुम्हाला नियमातच करणं आहे.
बरोबर.
तुमच्या सद्भावना आहे, तुम्ही त्याला अकरा हजार त्याला बसायला काहीतरी ठेवायचं, बसायला ठेवायचं काहीतरी त्याला. पटकन आणा गाडीतलं कपडा आणा.
गाडी ना, गाडी गाडी आणा.
चादरा चादर.
वडील होते म्हणून आला.
वडील करायचे त्याच्यामुळे.
वडील करायचे मग तू पण सुरुवात केली. बर, किती इन्व्हेस्टमेंट झाली घरातनं
घरातनं तरी आत्तापर्यंत याच्यासाठी झाली तरी चार लाख रुपयाची.
या पायासाठी?
हा.
पायासाठी नाही म्हणत, हा धंदा चालू करण्यासाठी किती इन्व्हेस्टमेंट झाली?
इन्व्हेस्टमेंट गाडी
आवाज येतो का बघा आवाज. पंचवीस लाखाची गाडी याला दिली. पंचवीस लाखाच्या गाडीमध्ये तेवीस लाख रुपये कर्ज आहे, बरोबर? तेवीस लाखाच्या कर्ज.
तेवीस नाही, जास्त आहे, अठ्ठावीस काही व्याज लावलं ते सहा सहा का आठ लाख रुपये व्याज लागले गाडी.
अच्छा, ते आधीच लावून टाकलं का त्यांनी?
नाही, गाडी घेतल्यानंतर व्याज लागतं, जे रक्कम देता का कर्जाची त्याला
हा,
टोटल देते ती बघ.
त्याला व्याज लागतं सात आठ लाख रुपये, सहा सात लाख त्या पैशाला व्याज.
त्या पैशाला तेवीस लाखाला पाच लाख रुपये व्याज लागतं ते असं
याच येते ना ते.
कधी?
म्हणत्या बँक.
हा, म्हणजे पूर्ण फेडल्यावर ना.
फेडल्यावर स्टार्टिंगच पहिले व्याज कवर करता ते, नंतर तुम्ही तुम्ही.
नाही नाही, आता
त्यानंतर पुन्हा ऑक्टोबर मार्च दहावीला जशी परीक्षा दिली जाते तशी परीक्षा देण्याची या मुलाच्या आयुष्यात व्यवस्थाच नाही. आता यांनी शाळा सोडून द्यायची किंवा ह्याच्या पालकांनी त्या शाळेतनं त्याचा दाखलाच काढून घ्यायचा, ही व्यवस्था त्याला पुन्हा परीक्षा देऊन पास होण्याची, अभ्यास करण्याची संधीच देत नाही. अशा व्यवस्थेची थू करतो आम्ही, अशा व्यवस्थेचा धिक्कार करतो आम्ही. अशी व्यवस्था हाय हाय, अशी व्यवस्था हाय हाय, अशी व्यवस्था हाय
उशी लावा टाक्या.
हाय हाय.
हाय. वडील होते म्हणून आला.
वडील करायचे त्याच्यामुळे.
वडील करायचे मग तू पण सुरुवात केली. बर, किती इन्व्हेस्टमेंट झाली घरातनं
घरातनं तरी आत्तापर्यंत याच्यासाठी झाली तरी चार लाख रुपयाची.
या पायासाठी?
हा.
पायासाठी नाही म्हणत, हा धंदा चालू करण्यासाठी किती इन्व्हेस्टमेंट झाली?
इन्व्हेस्टमेंट गाडी.
आवाज येतो का बघा आवाज. त्यानंतर पुन्हा ऑक्टोबर मार्च दहावीला जशी परीक्षा दिली जाते तशी परीक्षा देण्याची या मुलाच्या आयुष्यात व्यवस्थाच नाही. आता यांनी शाळा सोडून द्यायची किंवा ह्याच्या पालकांनी त्या शाळेतनं त्याचा दाखलाच काढून घ्यायचा, ही व्यवस्था त्याला पुन्हा परीक्षा देऊन पास होण्याची, अभ्यास करण्याची संधीच देत नाही. अशा व्यवस्थेची थू करतो आम्ही, अशा व्यवस्थेचा धिक्कार करतो आम्ही. अशी व्यवस्था हाय हाय, अशी व्यवस्था हाय हाय, अशी व्यवस्था
उशी लावा येता क्या?
हाय हाय.
हाय हाय.